श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्यापासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. पितृपक्ष हा 15 दिवसांचा असतो आणि या कालावधीमध्ये आपल्याला काही उपाय जर केले तर त्यांचा खूप फायदा होतो. आपल्या घराला जर पितृदोष लागलेले असतील तर यापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे 15 दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा 15 दिवसांचा कालावधी जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय रोज करू शकता किंवा तुम्हाला जर शक्य होईल त्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. पितृपक्ष जो आहे तो 18 सप्टेंबरपासून सुरू होतो. पितृपक्षामध्ये पितरांचं स्मरण करण्याचा काळ असतो. असे केल्याने पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून आपली मुक्तीही होते. पितरांच्या आशीर्वादाने जीवनात प्रगती आणि मान सन्मानसुद्धा वाढतो. त्याच्यामुळे पितृपक्षामध्ये काही कामं जी आहेत ती खास महत्त्वाची कामं करायला हवीत. पितृपक्षामध्ये पितरांची पूजा आणि श्राद्धविधी केले जातात. असं केल्याने सुद्धा पितृदोषापासून मुक्ती मिळते. खरी श्रद्धा आणि समर्पणाची भावना बाळगून पितर प्रसन्न होत असले तरी काही गोष्टी रोज लक्षात ठेवल्या तर जीवनात सुखशांतीचा मार्ग मोकळा होऊन पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. तर पितृपक्षामध्ये आपल्याला काही उपाय जे आहेत ते जाणून घ्यायचे आहेत की जे आपण करणार आहोत. दररोज केले तर अतिशय उत्तम, जेव्हा शक्य होईल तेव्हा केलं तरीसुद्धा चालेल. पितृपक्षामध्ये दररोज आपण तर्पण करावं, परंतु ज्यांचे आईवडील हयात आहेत त्यांना तर्पण करण्याचा नियम लागू होत नाही. ज्यांचे आईवडील हयात आहेत त्यांनी रोज सकाळी आपल्या पितरांचे आणि अधिष्ठाता देवतांचे ध्यान करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावे. जे माता-पिता हयात नाहीत किंवा त्यांच्यापैकी कोणीही एक जर नसेल तर त्यांनी पितृपक्षामध्ये दररोज दक्षिणाभिमुख करून तर्पण केले तर चालते. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून करावे. पितृपक्षामध्ये दररोज आपल्याला गाईला चारा खायला घालता येऊ शकतो. रोज जेवण तयार करताना गाईसाठी पहिली पोळी तयार करा. असं केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षामध्ये पूर्ण भक्तिभावाने गाईला चारा दिला तर श्राद्धविधीचे पूर्ण फळ मिळते आणि पितर संतुष्ट होतात असं शास्त्र सांगतं. पितृपक्षाच्या काळात गाईला गवत खाऊ घातल्याने पितरांचा नेहमी कुटुंबावर आशीर्वाद असतो. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही पितृपक्षामध्ये गायांना किंवा गाईला खायला घालता तेव्हा शिळी पोळी, शिळी भाजी किंवा शिळे काही अन्न असेल तर ते खायला घालू नका. ताजे सकाळी बनलेले पहिली पोळी जी आहे ती तुम्ही खायला घालू शकता. यांचे आशीर्वाद जर तुम्हाला लाभले तर बघा, पितरांचे आशीर्वाद लाभल्यासारखं असतं. कारण आपले जे पितर आहेत ते कावळा असेल, कुत्रा असेल, गाय असेल आणि मुंगी असेल, ह्या चार स्वरूपांमध्ये आपल्याला भेटण्यासाठी पितृपक्षामध्ये पृथ्वीवरती येत असतात. आणि या कारणामुळे या कोणत्याही प्राण्याला तुम्ही खायला घातलं किंवा या कोणत्याही प्राण्याची तुम्ही भूक भागवली तर तुम्हाला नक्कीच पितृदोषापासून मुक्ती मिळते.
या कालावधीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, यापैकी कोणत्याही प्राण्याचा अपमान करू नका, कारण आपल्याला माहीत नसतं की आपले पितर कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला भेटण्यासाठी येऊ शकतात आणि आपण जर त्यांचा अपमान केला तर मग आपल्याला काही खरं नसतं, म्हणजे आपल्यावरती जे पितृदोष आहे ते आपले वाढू शकतात. पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज आपण सकाळ संध्याकाळ दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. पितृपक्षादरम्यान पूर्वज दक्षिणेकडून पृथ्वीवरील आपल्या नातेवाईकांकडे येतात असं सांगितलं असतं. तसेच ज्या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आवाहन नक्की करा. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा भाताचा उपाय करायचा आहे, दही भाताचा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करत असताना आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही रोज हे करू शकता, रोज शक्य नाही झालं तर ज्या दिवशी तुमच्या पितरांचं श्राद्ध आहे त्या दिवशी केलं तरीसुद्धा चालेल. तर मग आपल्याला काय करायचं आहे, याच्यासाठी भात शिजवून घ्यायचा आहे. हा भात जो आहे याच्यामध्ये मीठ टाकू नका, एक वाटीभर भात जो आहे तो तुम्ही शिजवून घ्या आणि असा भात जो आहे तो तुम्ही एका वाटीमध्ये काढून घ्या. थोडासा थंड झाल्यानंतर किंवा कोमट गरम असतो तेव्हा तो भात एका वाटीमध्ये काढा. भात इतकाही घालू नका की तो शिल्लक राहील. जेवढा भात बनवाल तेवढा सगळाच त्या वाटीमध्ये पुरेल एवढा बनवावा, किंवा मग एखादी पत्रावळी असेल किंवा एखादा कागद असेल तर त्याच्यावरती तो भात ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला त्या भातावरती थोडंसं तूप घालायचं आहे आणि थोडेसे अगदी चिमूटभर असे काळे तीळ घालायचे आहे. पितरांना तुम्ही कोणत्याही गोष्टी समर्पित करत असाल, कोणताही उपाय करत असाल पितरांचा, तर त्याच्यामध्ये काळ्या तिळांना अतिशय महत्त्व आहे. कारण आपले पित्र जे आहे ते काळ्या तिळांमुळे प्रसन्न होतात, आपल्याला काळ्या तिळांमुळे ते आशीर्वाद देतात. काळे तीळ जे आहे ते अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे ते आपण त्याच्यावरती घालायचे आहे थोडेसे. आणि हा जो भात आहे तो आपल्या घराच्या दक्षिण दिशेकडे एक दिवा लावायचा आणि तो भात जो आहे तो दक्षिण दिशेकडे ठेवायचा आहे. हा भात ठेवल्यानंतर आपण हात जोडून पितरांना विनंती करायची आहे की हा भात तुम्ही ग्रहण करावा, हे अन्न तुम्ही ग्रहण करावं आणि आमच्या घराला जे काही पितृदोष लागलेले असतील तर ते दूर करावेत. आपले पितर जे आहेत ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठीच खरं तर पृथ्वीवरती येत असतात आणि या कारणामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला लवकर लाभतात. पितृपक्षामध्ये जर तुम्ही काहीच सेवा केल्या नाही, काहीच गोष्टी केल्या नाही तर मग आपल्याकडून चूक होत आहे असं समजून जा, कारण आपल्या पितरांची ही सेवा करण्याची अत्यंत महत्त्वाची वेळ असते 15 दिवस. मग आपण पितरांना हात जोडून विनंती करायची आहे की आमचे काही पितृदोष लागलेले असतील ते तर ते दूर करावेत आणि हा भात जो आहे तो दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुम्ही तिथेच ठेवायचा आहे, म्हणजे दक्षिण दिशेकडे, आपल्या घरातली जी दक्षिण दिशा आहे त्या दिशेला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर दिवा जेव्हा शांत होईल त्याच्यानंतर हा भात उचलायचा. आपल्या गॅलरीमध्ये जर पक्षी येत असतील तर तिथे ठेवू शकता. बाहेर कुठेही अशा जागी नेऊन ठेवा की जिथे कोणता तरी प्राणी येऊन ते खाऊन जाईल किंवा पक्षी येऊन ते खाऊन जाईल.
जर असा घास जो आहे किंवा असा भात जो आहे तो तुम्ही तुमच्या छतावरती ठेवला आणि जर तो कावळ्याने घेऊन गेला तर समजून जा की तुमच्या पित्रांनी तुमची इच्छा पूर्ण केली आहे. तुमचा जो अट्टहास होता किंवा तुमचं जे त्यांच्याप्रती भावना आहे की आपल्या पित्रांनी हा भात खावा, तर एखाद्या कावळ्याने जर तो खाल्ला तर नक्कीच तो घास आपल्या कावळ्याने किंवा आपल्या पित्राने उचललेला आहे असं समजून जा. त्याचबरोबर तुम्ही जर बाहेर कुठे ठेवत असाल, कुत्र्याने जर खाल्ला, काळ्या कुत्र्याने खाल्ला तर अतिशय उत्तम, किंवा गायीने वगैरे खाल्ला तर समजून जा की हे अन्न जे आहे ते आपण आपल्या पित्रांसाठी ठेवलेलं होतं आणि त्यांनी ते ग्रहण केलेलं आहे. तर अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, अत्यंत सोपा उपाय आहे. तुम्हाला जेव्हा कधी पितृपक्षामध्ये जमेल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही उपाय करता तेव्हा ते कुणालाही न सांगता न दाखवता करायचे असतात. त्यामुळे तुम्ही हा दही भात जर घेऊन चालला असाल तर अशा वेळी जा किंवा अशा ठिकाणी जा की तिथे तुम्हाला कोणी बघणार नाही. आल्यानंतर आपल्याला कोणी टोकलं नाही पाहिजे की तू काय करून आलीस किंवा तू काय करायला गेली आहेस, तू कुठे चालली आहेस. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो तुम्ही करायचा आहे. त्याच्यानंतर बघा, हा एक उपाय तुम्ही कधीही करू शकता. पितृपक्षाचे जे 15 दिवस आहे त्याच्यामध्ये तुम्ही कधीही करा. तुमचे ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये श्राद्ध विधी असतात त्या दिवशी केलं तरीसुद्धा चालेल. पण अजून एक उपाय तुम्ही करू शकता दही भाताचा. तर रात्रीच्या वेळी आपलं जे बाथरूम असतं, बाथरूममध्ये जिथून पाणी जातं तिथे असाच भात बनवायचा आहे, जो ज्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नसेल तो भात आणि दही आणि काळे तीळ जे आहेत ते आपल्याला त्या भातावरती टाकायचे आहे आणि असा भात रात्रीच्या वेळी आपल्याला बाथरूममध्ये ठेवायचा आहे. बाथरूममध्ये एकदा रात्रीचा भात ठेवला की रात्रभर कुणी तिथे जायचं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या तो भात उचलायचा आणि आपल्याला कुठेतरी बाहेर नेऊन ठेवायचा आहे, कोणताही पक्षी प्राणी खाऊन घेईल अशा पद्धतीने. आता हा उपाय करताना रात्रीचं बाथरूममध्ये जायचं नाही हे एक चुकीचं वाटतं बऱ्याच जणांना, कारण मग आपल्याला जर बाथरूमला जायचं असेल तर मग काय करायचं किंवा कसं करायचं, मग असा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे शक्यतो हा उपाय करणं बरेच जण टाळतात. पण आपलं जिथे पाणी जातं तर तिथेसुद्धा पितरांचा वास असतो, तिथेसुद्धा आपले पित्र येतात आणि त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की इथे आपण जर पितरांसाठी हा भात ठेवला तर अतिशय उपयुक्त ठरतो. आपले पित्र जे आहे ते या भाताने तृप्त होतात. त्याचबरोबर जर तुम्हाला बाथरूममध्ये ठेवणं शक्य नसेल तर किचनचं जिथून सिंकमधलं खालचं पाणी जातं तर त्या ठिकाणी तुम्ही असा दही भात जो आहे तो ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ न करताच तुम्ही बाहेर नेऊन ठेवला तरीसुद्धा हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा पितरांसाठीचे जे उपाय आहे ते करायचे आहे. अजून खूप सारे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. 15 दिवसांमध्ये तुम्हाला जे जे काही करता येईल ते ते करा, कारण हे जर उपाय तुम्ही श्रद्धेने केले, मनापासून केले तर नक्कीच आपले पितृदोष जे आहे ते कमी होणार आहे आणि प्रखर पितृदोष असेल तर तो सुद्धा संपणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.